नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आज दिनांक 31 ऑगस्ट रोजी मोहन वनखंडे सर आयोजित श्रावण मासानिमित्त बेडग येथून श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर व श्री क्षेत्र गोंदवले तीर्थयात्रेकरिता 300 माता भगिनी दर्शनासाठी रवाना झाल्या. प्रारंभी तीर्थयात्रेला जाणाऱ्या गाड्यांचे पूजन महिलांच्या शुभ हस्ते करण्यात आले. याप्रसंगी श्रावण मासात ही संधी उपलब्ध करून देणाऱ्या भाजप नेते मोहन वनखंडे सरांना सर्व माता भगिनींनी आशीर्वाद द्यावा असे विनंती वजा आवाहन युवा नेते संभाजीराजे यांनी केले. तसेच बेडग ग्रामस्थाच्या वतीने वनखंडे सरांचा सत्कारही करण्यात आला.
सर गेले 15 वर्षाला मिरज विधानसभा क्षेत्रात काम करतात. आपल्या सर्व माता भगिनींसाठी त्यांच्या आईची एक इच्छा होती की वर्षातून एकदा का असणार आपल्या मिरज विधानसभा क्षेत्रातील माता भगिनींना गोंदवलेकर महाराजांचं दर्शन असू दे, शिखर शिंगणापूर त्यांचं कुलस्वामी तिचं दर्शन असू दे, असं त्यांची एक इच्छा होती. त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आदरणीय सरांनी आपल्या घरातील फक्त माता भगिनींचं दर्शन घेऊन आलं म्हणजे सगळं झालं नाही असं समजून इतर बेडगेतील सर्व समाजातील माता भगिनींसाठी दर्शनाची एक संधी उपलब्ध करून दिली आहे. त्याबद्दल मी बेडगावच्या वतीने आदरणीय सरांचं आभार व्यक्त करतो.
तर सध्याच्या महागाईमध्ये जगणेही मुश्किल झाले असताना श्रावण मासात वनखंडे सरांच्यामुळे आम्हाला श्री क्षेत्र गोंदवले व शनी शिंगणापूरला जाण्याचं भाग्य लाभले आहे. त्यामुळे पुढील काळात मोहन वनखंडे सरांच्या पाठीशी ठामपणे उभा राहण्याचा निर्धार केला असल्याची ग्वाही उपस्थित महिलांनी दिली.
आपल्या गावातून आज शिखर शिंगणापूरला गाड्या जात आहेत. सगळ्या महिलांच्या वतीने कनी मी वनखंडे सरांचं आणि संभाजीराजेंचं कनी आभार व्यक्त करतो महिलांच्या वतीने.
महाराज यातर्फे ट्रीप निघत आहे आणि मी वनखंडे सरांचे आणि संभाजीराजांचे आभारी आहे.
याप्रसंगी बोलताना मोहन वनखंडे सर म्हणाले, बेडगेतून आतापर्यंत 700 महिलांना तर मिरज विधानसभा मतदारसंघातून 7,250 महिलांना माझ्या माध्यमातून तीर्थयात्रेत जाता आले, हे माझे भाग्य समजतो. त्याबद्दल मी माता भगिनींचे धन्यवादही मानतो.
महिला गेल्या.
बेडवून जात आहेत, पण यांनी उद्याही असं म्हणजे जवळजवळ यावर्षी 7,250 महिला माझ्याकडे या तीर्थयात्रेत दर्शन जात आहेत. तेवढं मला भाग्य लाभलं. आपण तुम्ही ते भाग्य लाभण्याचं तुम्ही सगळ्यांनी मोठं मला हे सहकार्य केलं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा मनापासून धन्यवाद मानतो आणि
आदरणीय सरांनी यावर्षी आपली संधी उपलब्ध करून दिली आहे. आपला सर्व माता भगिनींचा, महिलांचा सरांच्यावर आशीर्वाद राहू दे, जेणेकरून प्रत्येक वर्षी आम्हाला सरांची आपल्याला हे करण्याची संधी मिळावी अशी सर्वांना विनंती करतो. आदरणीय सरांचं बेडगवासियांच्या वतीने पुष्पगुच्छाने स्वागत करण्यात येईल.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.